दिल्लीत भाजपचा विजय झाल्यानंतर आता राज्यातही भाजपकडून जल्लोष करण्यात येतोय. नाशिकमध्येही भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येत जल्लोष केला. तिथे नेमकं कसं वातावरण आहे हे जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी किशोर बेलसर यांच्याकडे. किशोर,
दिल्लीमध्ये भाजपचा 27 वर्षानंतर विजय झालेला आहे. ह्या विजयाचा जल्लोष आपण नाशिकमध्ये देखील बघू शकता. नाशिकच्या या बीजेपी कार्यालयाबाहेर मोठ्या उत्साह आनंदात पेढे भरवण्याचं काम चालू आहे. आपण बघू शकतो भाजपच्या नाशिकच्या या कार्यालयामध्ये आमदार सीमाताई हिरे, भाजपचे पदाधिकारी यांनी मोठ्या जल्लोषात केलेला आहे. आज सकाळपासून संपूर्ण भाजपाचे नेते हे टीव्हीवर लाईव्ह बघत होते आणि अखेर दिल्लीचा भाजपाचा विजय हा निश्चित झालेला आहे. 27 वर्षानंतर हा विजय झालेला आहे. आपल्याबरोबर आमदार सीमाताई हिरे, काय सांगाल आपण या विजयाचं श्रेय आणि कशी दिल्ली काबीज करता आली?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नकारात्मक पूर्ण संदेश पसरलेला होता, परंतु त्यानंतर महाराष्ट्र झालं, हरियाणा झाल्या, यामध्ये विजय मिळवला आणि नागरिकांवर अजूनही मोदीजींचा करिश्मा आहे हे आपल्याला या निवडणुकीत समजलेलं आहे. लोकांच्या हृदयात स्थान मोदीजींनी मिळवलेलं आहे, तेही विकास कामांनी. त्यांचं मुख्यमंत्रीपद असेल, त्यांचे पंतप्रधानपद असेल, ही पूर्ण कारकीर्द जर बघितली तर लोकांचा विश्वास हा पूर्णपणे मोदीजींवर आहे आणि त्यामुळे मला वाटतं दिल्लीच्या सर्व लोकांनी 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीला मोठ्या संख्येने कौल दिलेला आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
मोठ्या संख्येने कौल दिलेला आहे आणि मुख्य म्हणजे त्यामध्ये मनीष सिसोदिया आणि केजरीवाल यांचा देखील पराभूत झालेला आहे. मोठ्या नेत्यांचा यामध्ये आपच्या पराभूत झालेला आहे. त्याच्यामुळे नाशिकच्या या भाजपच्या कार्यालयामध्ये पेढे भरून आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. महिलांनी या ठिकाणी फुगडी देखील खेळलेली आहे. पेढे भरून नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात हा भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा जल्लोष सुरू आहे. त्या ठिकाणी मोठे नेत्यांचा देखील पराभूत झालेला आहे. केजरीवाल असो, सिसोदिया असो, काय सांगाल या पराभूत?
किशोरजी, मगाशी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी टीव्ही बघत होते, दिल्लीचे निकाल बघत होते, दिल्लीची आघाडी बघत होते. तुमचं आगमन झालं आणि केजरीवाल पडल्याची बातमी आली. एकच जल्लोष झाला सगळीकडे, एकच जल्लोष झाला केजरीवाल पडल्याचा, कारण केजरीवाल हा भारतीय लोकशाहीला कलंक होता.